महाराष्ट्राचा लाडका पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान मंजित खत्री एक जबरदस्त तुफानी लढत होणार आहे. श्री काळभैरवनाथ व मुकादमबाबा या उत्सवानिमित्त मौजे कोंढवा बुद्रुक भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस दुपारी ठीक दोन वाजता. मैदानातील प्रमुख कुस्ती आहेत पैलवान सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान मंजित खत्री हरियाणा केसरी. इनाम रक्कम आहे तीन लाख रुपये. दोन नंबरला कुस्ती होणार शिवगर्जना केसरी पैलवान शुभम शिदनाळे विरुद्ध पैलवान हादी इराणी इराण. इनाम रक्कम आहे दोन लाख रुपये. तीन नंबरला कुस्ती होणार आहे पैलवान मुन्ना झुंझुरके मुळशी केसरी चिंचेची तालीम विरुद्ध पैलवान संदीप मोठे भोसले व्यायामशाळा सांगली शहाजीनानांचा पट्टा. इनाम रक्कम आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. चार नंबरला कुस्ती होणार पैलवान साकेत यादव उपमहाराष्ट्र केसरी गोकुळ वस्ताद तालीम विरुद्ध पैलवान गणेश कुंकुले महाराष्ट्र चॅम्पियन शाहूपुरी तालीम कोल्हापूर. इनाम रक्कम आहे एक लाख पंधरा हजार रुपये. पाच नंबरला कुस्ती होणार पैलवान कालीचरण सोलंकार महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध पैलवान प्रसाद सस्ते मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल. इनाम रक्कम आहे एक लाख अकरा हजार रुपये. सहा नंबरला कुस्ती होणार पैलवान अनिकेत मांगडे पुरंदर केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुनवीर काका पवार यांचा पट्टा विरुद्ध पैलवान राघू ठोंबरे महाराष्ट्र चॅम्पियन शाहूपुरी तालीम कोल्हापूर. इनाम रक्कम आहे एक लाख रुपये. सात नंबरला कुस्ती होणार पैलवान हनुमंतपुरी महाराष्ट्र चॅम्पियन शिवरामदादा तालीम विरुद्ध पैलवान समीर शेख. इनाम रक्कम आहे पंच्याहत्तर हजार रुपये. आठ नंबरला कुस्ती होणार पैलवान रोहित चावलकार विरुद्ध पैलवान भरत लोकरे मल्ल सम्राट केसरी हनुमान आखाडा. इनाम रक्कम आहे पासष्ट हजार रुपये. नऊ नंबरला कुस्ती होणार पैलवान वेदांतिका पवार उपमहाराष्ट्र केसरी श्रीगोंदा विरुद्ध पैलवान सोनाली मंडलिक महाकाल कुस्ती केंद्र पुणे. इनाम रक्कम आहे एकसष्ट हजार रुपये. यासह मैदानात अनेक जोडी जोड आणि तोडीसतोड काटा कुस्त्या होणार आहे. मैदान दु दुपारी ठीक दोन वाजता चालू होणार आहे. स्थळ आहे शूरवीर यसाजी कामटे कुस्ती आखाडा, कामटेमाळा, V I T college, Shrikunj society गेटसमोर, कोंढवा बुद्रुक, पुणे. संयोजक आहेत समस्त कोंढवा बुद्रुक ग्रामस्थ पुणे.
तरी व्हिडिओ कसा वाटला आपल्या लाईक, शेअर आणि कमेंटद्वारे कळवा व व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.